जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा.
बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी संपूर्ण राज्यभरातून संतापाची लाट उसळली आहे. या घटनेमध्ये गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील विरोधी पक्षाकडून केली जाते आहे. याच पार्श्वभूमीवर पोलीस महानिरीक्षक आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली SIT गठीत करण्यात आली आहे. तसेच कर्तव्यात कसूर करणाऱ्या 3 पोलिसांना निलंबित करण्यात आले. ही घटना फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. याचबरोबर हा खटला विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम चालवणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे.
इतर दैवतांची नावं एवढ्यासाठीच घेतली, महिलेचा नजराणा आणल्यानंतर छत्रपती शिवरायांनी साडी चोळी तिची ओटी भरून तिला सन्मानानं परत पाठवलं. हा आमच्या महाराष्ट्रावरचा संस्कार. त्या महाराष्ट्रामध्ये रोज महिलांवर अत्याचार होत आहेत, एक दिवस जात नाही वर्तमानपत्र उघडा. आणि आता तर लहान मुली, छोट्या मुली, बदलापूरमध्ये जी घटना घडली ही घटना या महाराष्ट्राला कलंकित करणारी, या सरकारला कलंकित करणारी आहे. लाज वाटते का रे तुम्हाला? लाडकी बहीण योजना, शरम करा. विकत घ्यायला बसलात का महिलांना तुम्ही? ते पैसा योजना आणून आमच्या मुली बाळींवर बलात्कार करता. तुमच्या संस्था आहेत. हे जर दुसऱ्या राज्यात घडलं असतं ना तर तुमच्या सगळ्या लाशा रस्त्यावर आल्या असत्या. कुठे आहेत त्या? एका बलात्काराला, एका खुन्याला तुमच्या मंत्रिमंडळात घेऊन बसता. लाज शरम तर तुम्हाला नाहीच आहे, पण जरा जर कुठे शिल्लक असेल ना तिथं महाराष्ट्राबद्दल तर राजीनामा द्या आणि घरी बसा. कायदा सुव्यवस्था पाळता येत नाही. रोज आता अकोल्यात घडली काल, पुण्यात घडली काल, महिलेवर इथं पुन्हा बदलापूरची घटना. वयस्कर महिला नाही, छोट्या मुली नाही, गोंडस मुली नाही, आपल्या मुलीसारखी मुलगी. इतकं घाणेरडं नीच विकृत प्रकरण आपल्या महाराष्ट्रात घडतं, त्याचं तुम्ही राजकारण करता, त्याचं तुम्ही राजकारण करता. काल युपीमध्ये पण घडले परत, आता तर काल युपीमध्ये घडले, पण दाखवते का नाही युपीमध्ये घडलं तर? मी नाही झालात का तुम्ही?
बातम्या दाखवायला पण तुम्ही मिंदे झालात का? दाखवायला युपी मध्ये का त्यांचं सरकार आहे म्हणून कलकत्त्याचा माझं सुप्रीम कोर्टाला पण विचार नाही का? मग सुप्रीम कोर्टाने सुओ मोटो केला ना, सीआयएसएफ बदलापूरला पाठवा लवकर. सीआयएसएफ पाठवा. महाराष्ट्राच्या पोलिसांना बाजूला काढून सगळ्या हॉस्पिटलला सीआयएसएफ पाठवा. काल परवाकडे सायन हॉस्पिटलमध्ये सुद्धा एका डॉक्टर महिलेवर तिला मारहाण झाली. कशाची शरम नाही राहिली. पोलीस इतके मिंदे झाले, त्यांना कळतच नाही करायचं की नाही करायचं. ह्यांची असेच केलं करणार. आताच माननीय दादा बोलले, 12 तास त्या मुलीचा बद्दलचा FIR police station घेत नाही. पहिले तर तिचा सीपी असेल, SP असेल, त्यांना सस्पेंड करा, त्यांना सस्पेंड करा. खालचे अधिकारी एवढे माजलेत कसे? इतका भयानक प्रकार घडल्यानंतर सुद्धा लोकांना रस्त्यावर यावं लागलं. तेव्हा तो एक चमचा तिकडे आलेला, त्याला पळवलं लोकांनी. म्हणून आता जे आता दादांनी सांगितलंय अतिशय बरोबर आहे. आज आमच्या आमदार अजय चौधरींनी इथं सुरुवात केली ह्या विषयाला. हा लालबाग पुरता विषय नाही, हा शिवडी विधानसभा नाही, हा मुंबई नाही, हा महाराष्ट्राचा विषय आहे. माझ्या महाराष्ट्राला कलंकित करताय तुम्ही. तुम्ही या महाराष्ट्राला इतकं कलंकित केलं की प्रत्येक गोष्ट पैशाने विकत घ्यायची. मग हे सगळं विकत घेऊन तुम्ही आमच्या महिलांना सुद्धा विकत घ्यायला निघालात बरं का. आता महिलांनी लक्षात ठेवायचं, ही लाडकी बहीण आहे का हे पहिले विचार करा. आणि या असल्या दळबद्री लोकांकडनं आपण घ्यायचं का याचाही विचार करा. हे आमचं संरक्षण करू शकत नाही, त्यांचं आम्हाला भिक्षा कशाला पाहिजे, भीक कशाला पाहिजे? तो आमचा अधिकार आहे, तो मिळाला तर ते काय उपकार नाही करत तुम्ही आमच्यावर. ढोल बडवू नका आणि ढोंगही करू नका. मी तर या ठिकाणी जाहीरपणे मागणी करतो, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्हाला जरा काही शिल्लक असेल तर पहिला राजीनामा द्या. सिरीज सिरीज आहे बलात्काराच्या, रोज खून, बलात्कार, लुटालूट. तुम्ही लुटालूट करता, त्यांना कळलं की हेच लुटालूट करता, आपल्याला काय हरकत आहे लुटालूट करायला. सगळ्यांना तुम्ही संरक्षण देते, तुम्ही राजीनामा द्या अशी मागणी करतो. आजची निदर्शनं ही चुडूक आहे. महाराष्ट्र पेटेल बरं, महाराष्ट्र पेटेल, पळता भुई तुम्हाला थोडी होईल एवढंच सांगतो. आणि या निमित्तानं महिलांच्या संदर्भात तुम्ही संरक्षण देत नसाल तर तुमचा निषेध नाही, तुम्ही राजीनामा द्या आणि आमची मागणी या निमित्तानं आम्ही करतो.
हा रस्ता शिंदे साहेब, आंदोलन तुम्ही चिघळवलं. आंदोलनाला हिंसक वळण जाणीवपूर्वक मिळावं अशी परिस्थिती शिंदे साहेब तुम्ही तयार केली. तुम्हाला जर कायदा व्यवस्था जपायचा असेल तर वामन म्हात्रेला अजून अटक का केली नाही? त्या वामन म्हात्रेला आता अटक झाली पाहिजे.
सीसीटीव्ही फुटेज गायब करणाऱ्या त्या प्रत्येकावर कारवाई झाली पाहिजे.
झालीच पाहिजे.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, देवेंद्र फडणवीस साहेब, आई म्हणून माझा कन्सर्न आहे. आई म्हणून आम्ही प्रश्न विचारतोय, माजलगावमधल्या चिमुरडीच्या त्या बलात्कार केस मधल्या जबाबदार लोकांना अजूनही तिथल्या पीआयने अटक का केली नाही? अशा पीआयचं बडतर्फी, त्याचं निलंबन का करू नये? माहिती घ्या. तुमचे गोपनीय अहवालाचे जर
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ राज्यभरात मोर्चे, आंदोलनं केली जात आहेत. या प्रकरणातील आरोपींना शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी आता जोर धरून आहे. दरम्यान एसआयटीच्या चौकशीमध्ये जे दोषी आढळून येतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा पावित्रा शासनानं घेतल्यामुळे शासनाच्या या निर्णयाचं देखील स्वागत केलं जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.